तर फ्रेंड्स, आपण लास्ट व्लॉगमध्ये बघितलं तर या डोहाळे जेवणामध्ये कल्याणी त्यांची एंट्री होते, त्यांच्या मिस्टरांची एंट्री होते आणि खूप हौशी मौजी अशा तिच्या सगळ्या रिलेटिव्ज आहेत. ननंदबाई खूपच हौशी आहेत की त्यांनी एवढे सुंदर डान्स आयोजित केले आणि इतकं कुतूहल, इतकं लाड या ताईंचे होत आहेत. So she is very blessed to have such kind of family असं मला तरी वाटलं आणि खूप सुंदर असं सगळं होतं आणि I love it. तो ज्यांना कोणाला डोहाळे गीत होतं अशा छानशा ताई डोहाळे गीत गात होत्या आणि औक्षण हे आमच्या कल्याणीचं चालू होतं. तुम्ही बघू शकता एक 5 लेडीज तिचं औक्षण करून ओटी भरतात स्टार्टिंगलाच.
मनात सांग सांग सुन बाई, सांग हळूच कानात, सांग सांग सुन बाई, सांग हळूच कानात, कुज कानात सांगता सुन झाली गोरी मोरी, गुंज कानात सांगता सुन झाली गोरी मोरी, बोलू कसे सासूबाई लाज वाटते हो भारी, बोलू कसे सासूबाई लाज वाटते हो भारी, कसे लागले डोहाळे.
सो इथं डोहाळे गीत चालू आहे आणि पहिल्या 5 बायका औक्षण करतायत ताईंचं.
कुणाजवळ आहे मेहंदीचा कोण? कुणाच्या पर्समध्ये आहे मेहंदीचा कोण? चला या, आपलं गिफ्ट घेऊन जावा. हा,
माझा आहे तो.
गिफ्ट दे.
आई मी सांगितलं, मीच दिलं तुला, माझं पर्स नव्हतं.
कल्याणीला महिने झाले 3.
हो का?
कुणी लावली आहे बटरफ्लाय पिन?
कमी पड पड.
बटरफ्लाय पिन आली आहे का उडत उडत? ये ये ये. अरे वा. कल्याणीला महिने झाले 4. कुणी घातलाय मोत्याचा हार? ये ये.
जाय हो, जाय बाय. हो.
कल्याणीला महिने झाले 5.
वैशू वैशू जाय, वायर तिथं ती पोरगी जाय तिला ने.
कुणाच्या हातात आहे टायटनची वॉच? टायटनची वॉच कोणी घातली आहे?
जाय तिला ने.
या.
जाय, उठ ना, उठ ना, उठ जाय, उठ. हा उठ वैशू, जाय ती पोरगी पाय ना.
कल्याणीला महिने झाले 6. कुणाचा सासूसोबत सेल्फी आहे पहा. अरे दाखवा सासूसोबत सेल्फी.
सगळ्यांचे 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 वैशू सगळ्यांचे सांग ना आमच्या
आता काढून नको बरं का, आधीचा हवाय.
पोरगी पोरगी. हा बस.
कुणाचा आहे? या या सासूसोबत. कल्याणीला महिने झाले आहे 7. कुणाला लागले? कुणी लावले नकली दात?
जा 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 जा.
नकली दातवाले आहेत का कोणी?
आज नकली नकाचा अभिमान बाळगून तुम्ही समोर या, कारण तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे.
कल्याणीला महिने होणार 8, कुणी बांधली आहे आत्याच्या मुलाशी गाठ. या या या. जी वेदा ताई होणार आहे तिचा जो उत्साह आहे, आनंद आहे, ती तिच्या डान्स मधून व्यक्त करणार आहे. तर मी पहिले वेदा पंकज शेडे हिला तिचा डान्स दाखवण्यासाठी स्टेजवर आमंत्रित करते.
नको सर, बस. हा, राहते मस्त डान्स चालू आहे, डान्स पाहिलं. काय तुम्ही आल्या का?
सो ह्या कल्याणीताई खूप सुंदर दिसत आहेत यांच्या हिरव्यागार अशा साडीमध्ये आणि त्या लिटरली बी फार्मसीची एक्झाम असताना सुद्धा एक्झाम अटेंड करून नंतर डोहाळे जेवणाचा प्रोग्रामसाठी आल्यात. त्या गोष्टीचं नवल आहे. तर इथं खूप साऱ्या बायका त्यांच्या ओटी भरण्यासाठी आलेल्या होत्या आणि सगळ्यांची अशी झुंबड उडाली होती आणि त्याच टाईमचा हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, जो की स्लो मोशनमध्ये झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
अगं वेळच नाही भेटला ना. छान दिसत आहे. थांबा थांबा, मी ना एकेकाला सोडते आता. हा, एक मिनिट. हो, मी इकडनं एकेकाला.
तर ओटी भरण्याचा प्रोग्राम झाल्यानंतर सगळ्यांनी फोटोशूट केला. त्या आमच्या कल्याणी आहेत त्यांच्यासोबत आणि त्यांच्या मिस्टरांसोबत फोटो काढले आणि नंतर जेवणाचा प्रोग्राम होता, जे की जेवण झालं आणि नंतर सगळेजण आपल्या परतीच्या प्रवासाला निघाले. तो इथं या सगळ्या शेट्टे परिवाराच्या लेडीज आणि काही महाजन फॅमिली अशा होत्या. आणि इथं तुम्ही छानसा रुखवत बघू शकता, जसा लग्नाचा असतो तसा आता हा डोहाळे जेवणाचा सुद्धा खूप उत्तम रुखवत मांडलेला आहे, जो की बघून मला खूप आवडला. It's look very amazing. आणि ही सगळी अरेंजमेंट जेव्हा चालू होती ना तेव्हाचा हा व्हिडिओ आहे जो की मी शूट केलेला आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगते की इथं काही स्टार्टरसुद्धा देण्यात आले होते, की काही पेय होते, नंतर काही फास्ट फूड होते, काही असे चायनीज आयटम होते, असे देण्यात आले होते. तुम्ही बघू शकता इथं हे कबाब खाऊ राहिलेले आहेत लेडीज. तो मी ॲक्च्युली डाएटवर असल्यामुळे मी जास्त काही नाही घेतला, एक आयटम जस्ट टेस्ट केला. सो इथं जेवणासाठी सगळ्यांनी आता घेतले होते आपले आपले ताटं आणि मीही आता जेवणासाठी निघाले होते, कारण की आम्हाला इथून चिखलीवरून जायचं होतं लोणारला. सो इथं जेवणासाठी बरेच सारे आयटम होते, परंतु मी as an I am health conscious, मला जे आयटम हेल्थच्या दृष्टीने बरोबर आहेत, नॉट गोड आणि नाही फ्राईड असे मी घेतले. आणि नंतर मग आणि जेवणासाठी नंतर मी माझ्या सासूबाईंच्या बाजूला जाऊन बसले, कारण की काही मंडळी विखुरलेले होते, काही जण आपापले ग्रुप करून बसले होते. तुम्ही बघू शकता इथं खूप छान छान स्टार्टर्स आणि छान असं जेवण होतं. सो ते मी घेऊन नंतर मग माझ्या सासूबाईंजवळ बसले आणि तिथे मग जेवण केलं आणि नंतर आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. आणि खूप लेट झालं होतं, 11-12 वाजता आम्ही निघालो लिटरली. आणि नंतर ऑलमोस्ट एकच घंट्यामध्ये आम्ही आमच्या लोणारला पोहोचलो आणि मग तिथूनच आम्ही आमच्या सासूबाईंना त्यांच्या इथं सोडलं. आणि तुम्ही बघू शकता उत्तम असं जेवण होतं, छान असे गोड गोड आयटम पण होते. पण I am health conscious, so त्याच्यामुळे मी एकही गोड आयटम हा ट्राय केला नाही, कारण खूप असं मोठं डोहाळे जेवण इथं मी बघितलं आणि खूप छान अरेंजमेंट होती आणि सगळ्याच हौशी मौशी मंडळी होती. कारण की नॉट नवरी, मला लिटरली नवरी तोंडात येत आहे, नवरीसारखंच गेटअप वगैरे होतं, त्याच्यामुळे नवरी तोंडात येत आहे. पण जी आई आहे की होणारी आई, तिचं इतकं कौतुक करणं आणि असं छानसं कौतुक जे व्यक्ती करतात, लिटरली खूप लकी असतात त्या आया, की बाबा असं छान असा उत्तम प्रोग्राम किंवा असं छान असं अरेंजमेंट किंवा असं छान खूप कौतुक त्या लेडीजचं होतं. आणि ही बघा एक मंडळी आहे ज्यांनी आपापले ग्रुप केले होते आणि जेवणासाठी सज्ज झालेल्या होत्या. आणि काय म्हणतात त्याला, मला हे प्रोग्राम भयानक आवडला, छान होता आणि खूप अगदी एखादं लग्न असतं सेम त्याच्यासारखाच प्रोग्राम त्यांनी अरेंज केला होता. सो काय म्हणतात त्याला, लाडकीच अशी सूनबाई असावी असं मला तरी वाटतं, त्याच्यामुळे हा प्रोग्राम
हो, आमच्या इथं जेवण झालंय. इथं आमचे मिस्टर आणि आई जेवू राहिल्यात. तो इथं आता प्रोग्राम आटपलेला आहे, हो ना त्रिशा?
त्रिशाला करायचा आहे डान्स.
इथे चालू आहे फोटो सेशन. इथं आत्या आहे, आजी आहेत, आजोबा आहेत सगळे. इथं दादा आहे, सगळे छानसं फोटो सेशन चालू आहे आता. आमची सगळे मंडळी आता बसलेले आहेत. प्रोग्राम पण समाप्त होत आलेला आहे. कसा होता डोहाळे जेवणाचा ब्लॉग, कसा वाटला सांगा. चॅनल बघत असाल तर चॅनलला करा like, share, subscribe. Bye friends. तो फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता रील वेडी जयश्री. कुठेही स्पॉट भेटू द्या, कुठेही एखादी एन्व्हायरमेंट असू द्या, छानसं वातावरण दिसलं की रील शूट करण्यासाठी वेडी. तसं मी रील शूट करण्यासाठी आले. तो या अशा 2-3 रील्स मी काढल्या आणि ज्या की मला आवडल्या तर मी माझ्या इन्स्टावर टाकलेल्या आहेत. माझा इन्स्टा ID मी तुम्हाला देते, नक्की फॉलो करा मला. तो असं मी माझं काय म्हणतात त्याला, जे काही गेटअप केलं होतं त्याचं थोडंसं काय म्हणतात त्याला, मला जी आवड आहे रीलची ती मी every time when I wear a sari मी जोपासत असते किंवा रील काढून घेत असते. सो त्याच्यानंतर आम्ही थोडंफार फोटो सेशन केलं. तर आता मी तुम्हाला दाखवते काही थोडीसे फोटोज.
केसरी डोळे.
हे बघा, ही आहेत माझी जाऊबाई आणि ही माझे मिस्टर आणि त्याच्यानंतर ही जी आहेत ही शेटे परिवारातली मंडळी आणि ही काही शेटे आणि महाजन मिक्स फॅमिलीतली मंडळी. That's it. Friends, आम्ही आलो फायनली घरी आणि त्रिशाचे पप्पा गेले त्रिशाच्या आजीला किनगाव जट्टूला सोडायला. आणि असा होता आमचा, आम्ही जो अटेंड केला तो डोहाळे जेवणाचा व्लॉग कसा वाटला सांगा. आणि चॅनल बघत असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला व्हिडिओ ते डेफिनेटली सांगा, सबस्क्राईबसुद्धा करा. ही आमची त्रिशा.